केली होती म्हणून माझ्यावरती जो हल्ला प्रकरण करण्यात आला आणि माझ्यावरती अकरा टाके खोलण्यात आले, या सर्व जबाबदारी आणि संशयाची सोय विद्यमान आमदार भास्कर जाधवकडे जाते.
जरा बाजूला ना इकडे. मॅडम.
आणि म्हणून आपण सगळ्यांनी सहकार्य करावं. पोलीस यंत्रणेला आपण सांगणार आहोत की बाबांनो, आपण जे म्हणताय की भास्कर जाधव बोललाच नाही. बाबांनो, आपण जे बोलतोय एखादी क्लिप दाखवा. बाबांनो, भास्कर जाधव एक सरळ आणि चांगला कार्यकर्ता आहे, पण भास्कर जाधव किती जातीवादी आहे आज आम्ही तुम्हाला क्लिपच्या माध्यमातून दाखवणार आहोत. नक्की ठेवा लक्षात. आपण म्हणताय ना, हम भीम के सैनिक है, जिस दिन मैदान में उतरते हैं ना, अच्छी अच्छी की गिल्ली हो जाती है भैया. भीड़ से आए हैं हम माहिती करें की आपल्याला आपल्या आंदोलनाच्या भूमिका भूमिकेच्या माध्यमातून आंदोलन करायचंय. माझ्या सगळ्या कार्यकर्त्यांना म्हणणं आहे की आपण एका लाईनीत पाठीमागे पोलिसांना सहकार्य करायचं आहे. पोलिसांना कोणत्याही गोष्टीचं तकलीफ होतं का नये. ज्या पद्धतीने पोलीस यंत्रणा आम्हाला सहकार्य करते त्याच पद्धतीने त्यांना सहकार्य करून अॅट्रॉसिटी कशी लागते आणि आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी कशा पद्धतीचं आम्हाला शिकवलंय, कशा पद्धतीने न्याय मिळवून घ्यायचा आहे, काय एव्हिडन्स आहे, काय आमच्याकडे पुरावे आहेत, हे सगळं आजच्या दिवशी आजच्या दिवशी ओपन होणार आहे. आणि म्हणून या भावनेने एका लाईनीत उभं राहायचं, लाईनीत.
ठेवा. हा महाराष्ट्र आहे, तुमच्या बापाची जागीर नाही आहे. या महाराष्ट्रातल्या मोठ्यातली मोठी पेशवाई आम्ही मातीत गाडलेली माणसं आहेत. त्यामुळं आमच्या सोबत कुठल्याही प्रकारच्या दादागिरीच्या भाषा या महाराष्ट्रातल्या जातीवाद्यांनी करू नयेत, हे मी वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं त्यांना ठणकावून सांगतोय. आणि आजच्या मोर्चाच्या माध्यमातून मला जो पोलीस प्रशासनाला विनंती करायची होती ती मी केलेली आहे. आपलं शिष्टमंडळ प्रातिनिधिक स्वरूपात त्यांच्याकडे निवेदन द्या. डीवायएसपी न आठ दिवसाच्या आत जर भास्कर जाधवांवर अॅट्रॉसिटीच्या अंतर्गत गुन्हा दाखल केला नाही तर आठ दिवसाच्या नंतर त्यांना एका वेगळ्या जगात घेऊन जाण्याची जबाबदारी माझी.
वंचित बहुजन आघाडीचा बनसोडे साहेब आगे बढ़ो, भास्कर जाधव आगे बढ़ो.
त्यामुळं त्यामुळं भास्कर जाधव अॅट्रॉसिटीच्या घटनेचं समर्थन करतील थांबण्यासाठी वंचित बहुजन आघाडी मैदानामध्ये आहे. मी एवढीच आपल्याला विनंती करेल आणि हा मोर्चा वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं जेव्हा जिल्हा अध्यक्षांवर अकरा टाके त्यांच्या हाताला पडलेत, जीव घेणा हल्ला त्यांच्यावर केलेला आहे आणि हा हल्ला करणारी सगळी माणसं ही भास्कर जाधवांची माणसं असल्याचा त्यांच्यावर आरोप आहे आणि ती माणसं काल अटक झालेली आहेत. त्यामुळे आपल्या सगळ्यांना माझी विनंती असणार आहे की आपण सर्वजण या मोर्चामध्ये जे सामील झाले आहेत, हा मोर्चा लाईव्ह सगळ्या महाराष्ट्रामध्ये चालू आहे. माझ्या पाठीमागं घोषणा द्या, बाळासाहेब आंबेडकर संघर्ष करो,
हम तुम्हारे साथ हैं,
बाळासाहेब आंबेडकर संघर्ष करो.
हम तुम्हारे साथ हैं.
अरे तख्त का राज, अरे तख्त बदल दो, ताज बदल दो,
बेईमानों का राज बदल दो.
वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा. अरे भास्कर जाधव की दादागिरी नहीं चलेगी, अरे भास्कर जाधव की दादागिरी नहीं चलेगी. वंचित बहुजन आघाडीचा. मी अपेक्षा करतो की आपल्या सगळ्यांच्या भूमिका ज्या कायद्याच्या आणि संविधानाच्या चौकटीतल्या भूमिका आहेत, कोणत्याही आकस बुद्धीने हा मोर्चा काढण्यात आलेला नाही, कोणत्याही राजकीय सूडबुद्धीने हा मोर्चा काढण्यात आलेला नाही. निवडणुका झाल्या, निकाल लागले, मतदान झालं, त्याच्यानंतर सुद्धा जर भास्कर जाधवांच्या विरोधात आम्ही मोर्चा काढत असू तर ह्याच्या पाठीमाग एकच भूमिका आहे, ती म्हणजे जातीचा अहंकार ज्यांना आहे, ज्यांच्या डोक्यात आजही जातीचे किडे वळवळ करतात, त्या सगळ्या किड्यांना ठेचल्याशिवाय पर्याय नाही. म्हणून आज वंचित बहुजन आघाडी मैदानात आलेली आहे. आपण सर्वजण दोन्ही हात वर करून वंचित बहुजन आघाडी आणि बाळासाहेब आंबेडकरांच्या सोबत आम्ही पूर्ण ताकदीनं तुमच्या सोबत आहोत. या मोर्चाच्या माध्यमातून आम्ही या व्यवस्थेला इशारा देतो आहोत की आमचे आमदार खासदार जरी नसतील तरी या व्यवस्थेला आणि जातीवादी लोकांना आम्ही डोकं वर काढू देणार नाही, एवढंच या ठिकाणी बोलतो. आणि जाता जाता तुमच्याकडून एक अपेक्षा व्यक्त करतो. एक शायर आमचा भीमराव अल्लीपुरी म्हणतो की लगाम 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 जुल्मों के सिलसिलों पर भी लगेगा, लगाम जुल्मों के सिलसिलों पर भी लगेगा, और जय भीम का नारा संसद के ऊपर भी लगेगा.
जय भीम, जय भीम का नारा संसद के ऊपर भी लगेगा. घर के ऊपर जो तेरे लगा है नीला झंडा, तू कोशिश तो कर यार, एक दिन वो लाल किले पर भी लगेगा. या.
वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा.
करण्याचं कारण काय होतं?
कसं आहे, मुक्काम पोस्ट कळबट या गावी जे काय जातीवाचक शब्द प्रयोग विद्यमान आमदार भास्कर जाधव यांनी केला होता त्याचा निषेध मी सातत्यानं करत आलो.
समोर.
त्या पहिला आंदोलन मी पहिलं मी सगळ्या पोलीस यंत्रणेला पत्रव्यवहार केला होता आणि त्या पत्रव्यवहाराचा कोणत्याही पद्धतीची नोंद होत नव्हती, तशा पद्धतीची चौकशी चा-, चालू होत नव्हती.
समोर. हळू. समोर बघायला सांग.
आणि म्हणून कळबट गावच्या सगळ्या नागरिकांनी असं म्हणाले की याच्यावरती पुढे काय, आणि मग पक्षाच्या सर्वश्रेष्ठ बाळासाहेब आंबेडकरांशी आणि बनसोडे दादा आहेत इतर लोकांशी बोलल्यानंतर असं कळलं की आपल्याला आंदोलनात्मक भूमिका करावी लागेल. आणि म्हणून त्या निमित्तानं आम्ही मुंडन आंदोलन केलं होतं. आणि त्या मुंडन आंदोलनानंतर, अ, प्रशासनाला जाग आली की काहीतरी नक्की याच्यामध्ये गोडबंगाल आहे. आणि त्या विद्यमान आमदार भास्कर जाधव यांच्या प्र-, प्रचाराच्या दरम्यान कलबट गावी येथे त्यांनी ज्या पद्धतीने जातीवादी शिबी, श-, श-, शब्दप्रयोग केला तो शब्दप्रयोग असा होता की पूर्वीचे म्हणजे तिथे जी लोकं कमी आली होती त्या कमी लोकं आल्यामुळे त्यांनी विचारलं एवढी कमी लोकं का, मग बौद्धवाडची लोकं कुठं आहेत, मग बौद्धवाडची लोकं आलेत तर मग ती किती आले, तर दोन, दोन आलेत. आणि मग त्यानंतर त्यांनी असं म्हणाले की तुम्हाला माहिती आहे का जुनी प्रथा काय आहे. जुनी प्रथा अशी होती की, अ, पहिले जे महार होते त्यांना जर का व-, वरटे सांगितलं फिरवायला तर ती वरटी म्हणजे वर्दी जर सांगितली तर त्या वर्दीमध्ये सगळी लोकं यायची. मग आज का कमी लोकं आली, मग पहिल्याचे महार आत्ताच्या बौद्ध झाले म्हणून, अ, लोकं येत नाहीत का, अशा पद्धतीचं ज्या संभाषण झालं त्यावेळी तिथले बहुजन वर्ग एकमेकाला हातात हात घालून जे कामं करायची ते एकमेकाकडे बघायला लागले आणि एकामेकाला सांगायला लागले की हे असं झालं नाही पाहिजे. आणि त्याच्यावरती सगळ्यांनी असा विचार केला की चार दिवसामध्ये हे सगळं, अ, मिटवून घेऊ आपण. आणि त्याचा चार दिवसाचं कळबटवाडीच्याच नागरिकांनी बौद्धवाडीच्या लोकांनी तशा पद्धतीचं सहकार्य केलं, परंतु भास्कर जाधव यांना कोणतीही त्या शब्दाचा चिंता नाही, काही कसलं काय घेणं देणं नाही. आणि मग असं करता करता सगळ्या गोष्टी वाऱ्यासारख्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये पेटत गेल्या आणि त्या सगळ्यांनी, अ, वंचित बहुजन आघाडीच्या जिल्हा अध्यक्ष अण्णा जाधव यांना भेटावं म्हणजे मला भेटावं असं त्यांची म-, विचारांची एक ही झाली. आणि मग त्या विचारात आल्यानंतर मी त्यांना सगळं विचारलं, विचारल्यानंतर मी त्यांच्या पहिल्या वाडीत गेलो. वाडीत गेलो ज्यांनी हे म-, ऐकलं त्यांना समोर उभं केलं आणि त्यांनी सांगितलं की साहेब खरी गोष्ट आहे, ही सत्य परिस्थिती आहे, आता त्या परिस्थितीला आम्हाला निषेध करायचा आहे. ह्या पद्धतीचं जर आम्हाला पुढच्या भविष्यासाठी आमच्या पिढीने विचारले आम्ही महार आहोत का, तर मग आम्ही उत्तर काय देणार. आणि मग तशा पद्धतीचं हे सगळं आंदोलन सुरू झालं. आणि मग या आंदोलनामध्ये, अ, मुंडन झालं, त्याच्यानंतर मग आम्ही आंदोलन करते आहोत.
पूर्वतयारीवर येतो, पुन्हा आम्ही आमच्या लाईफमध्ये जगत असतो सर्वसाधारण जिंदगी. असं असताना मी माझ्या गावात सतरा तारखेला जात असताना तिथं माझ्यावरती हल्ला झाला. हल्लेखोर असं म्हणत होते की लय उचलतो, लय भाषण करतो आणि शेठला बोलतो का, अशा पद्धतीचं माझ्यावरती जेव्हा शेठ बोलत तेव्हा मी पुढे अंगावर गेलो, त्यावेळी माझ्यावरती त्यांनी प्राणघातक हल्ला केला. पाच वेळा त्यांनी वार केला, परंतु एक वार माझ्या हाताला लागला आणि त्याला अकरा टाके पडले. यानंतर आम्ही प्रत्येक टायमाला बोलतोय की भास्कर जाधव यांच्यावरती अॅट्रॉसिटी गुन्हा नोंदवा आणि हे जे काय हल्लेखोर आहेत हे संशय आम्हाला आहे की शंभर टक्के भास्कर जाधवनी पाठवलं, कारण भास्कर जाधव ही जी व्यक्ती जी आहे याची शारीरिक दृष्टी आहे, याची विचार करण्याची शक्ती आहे, याची प्रचारात सगळी भाषणं काढली तर रामपूर सारख्या ठिकाणी ते अस्पृश्य संदर्भात पण बोलले होते, म्हणजे कळबट ते येऊन बोलले पण अस्पृश्य त्या टायमाला त्या टायमाला मी ह्यांना सहकार्य करायचो. म्हणजे ही भावना कोणती, यांना काय मांडायचं, यांना काय मतदारसंघात उभं करायचं होतं, हा मोठा प्रश्न आमच्यासमोर पडला. आणि म्हणून आम्ही निषेध निषेध करत आजचा हा जो काय मोर्चा आहे अॅट्रॉसिटी ॲक्ट यांच्यावरती नोंदवावी, त्यासाठी जर का डीवायएसपी म्हणतात की आमच्याकडे इव्हिडन्स नाही, तर आम्ही त्यांना सांगितलंय की तुम्ही नोंद करा. ज्या लोकांनी ऐकले ते घाबरून, भास्कर जाधवच्या ताकदीला घाबरून, त्याच्या विचाराला घाबरून, त्याच्या गुंडेगिरीला घाबरून गप्प बसत आणि तिथं चुकीची स्टेटमेंट देतात आहे असं त्यांच्याकडनं आम्हाला कळलंय. कलबटचे नागरिक माझ्याबरोबर आहेत, परंतु त्या लोकांनी जेव्हा समोर सगळ्या लोकांना घेऊन बसले त्यांना त्या दोघांना की तुम्हाला काय झालं ते सांगा, काय काय प्रॉब्लेम, त्यावेळी त्यांनी सांगितलं की खरी परिस्थिती आहे की रेकॉर्डिंग माझ्याकडे आहे. जर भास्कर जाधव म्हणत असले की रेकॉर्डिंग दाखवा, रेकॉर्डिंग दाखवा, की पूर्ण रेकॉर्डिंग आम्ही कोर्टात, त्याशिवाय ज्यावेळी अॅट्रॉसिटी दाखल होईल त्या दिवशी आम्ही जे दोन साक्षीदार आहेत ते दोन साक्षीदार आम्ही कोर्टात नेण्याची पूर्वतयारी आम्ही बसलेलो, फक्त अॅट्रॉसिटी गुन्हा नोंदवा असा आमचा.
नाही, पण अ, एक मिनिट थांबा ना. तुम्ही अ, पुरावा आणलेला आहे किंवा लोक तक्रार देण्यासाठी आणलेले आहेत, मात्र कळमडचेच अ, संतोष सखाराम गमरे आणि अशोक सोमा गमरे यांनी काल संध्याकाळी येऊन इथे स्टेटमेंट असं अ, पोलिसांना दिलेलं आहे की असा सदोच्चार भास्कर जाधवनी केलाच नाही म्हणून.
मी तुम्हाला तेच सांगतोय की माझ्यासारख्यावर जर अकरा टाके पडू शकतात तर माझ्या सर्वसामान्य जे नागरिक आहेत, सर्वसामान्य जे काही जग जगणारी मंडळी आहेत, पोलीसची खाकी वर्दी जरी बघितली तरी पण आमचा कोकणातला माणूस चार गाव लांब पळतो, अशा माणसाला तुम्ही डायरेक्ट उठून घेऊन आणि सांगा स्टेटमेंट द्या, तो घाबरल्याशिवाय राहणार नाही का? ज्यांनी कधी घराच्या बाहेर गेले नाही.
घटना आता आतापर्यंत तुम्ही या संदर्भात आवाज उठवताय, मात्र आता एक दोन चार दिवस असा विषय झाला की इतर धार्मिक संघटना आहेत आपल्याशी संलग्न, त्या धार्मिक संघटनेने आपल्या ह्या मोर्चावर बहिष्कार टाकला, जायचं नाही असं पद्धतीने जायचं.
नाही, बहिष्कार असं नाही, काय माहितीये का, ह्याचा प्रश्न असं उत्तर असं आहे की काही ठराविक लोक ज्यांना समाजामध्ये मान नाही, सन्मान नाही, ज्यांनी कधीच समाजासमोर काही स्वतःचं अस्तित्व तयार केलं नाही, ज्यांचं असं वाटतं की माझ्या पाठीमागं समाज आहे, माझ्या पाठीमागं खूप लोक आहेत, असा जे आव्हान नेतृत्व करतात आहेत, म्हणजे ज्यांनी ज्यांनी भास्कर जाधवांनी त्या दिवशी काल नावं घेतली ते आमच्या पक्षाशी निगडीत नाही आहेत, ते धार्मिक संघटनेशी निगडीत नाही आहेत, त्या तशा पद्धतीचं ते लोक काम करत नाहीत, जे काय करतात आहेत ते स्वार्थापोट्याने त्या भास्कर जाधवच्या पुढाऱ्या अशा अनेक पुढाऱ्यांच्या पाठीमागं राहून त्यांना सपोर्ट करण्याच्या भूमिकेमध्ये आहेत. साधं त्या लोकांनी निषेध बाळगला नाही या शब्दाचा, आणि त्यांनी जे आता म्हणतात आहे की त्यांना असं वाटतंय की बाबा हे असं नाही, भास्कर जाधवनी तसं केलं नाही, तर हे सगळं मुळात चुकीचं आहे. ही एक बाजूची बाजू ऐकून भास्कर जाधवला सपोर्ट करण्याची म्हणजे आमच्या समाजामध्ये कशा कशा पद्धतीच्या टक्केवारी करणारे काम पुढारी आमच्याकडे तयार झाले ते आज समाजाने पाहिलंय आणि समाज स्वतः विचार करतोय की ह्यांना आम्ही आमचा समाजाचा नेता समजतो, परंतु हे वेगवेगळ्या पद असणारे इथे आमदार, खासदार, नगरसेवक यांच्या बिळात जाऊन बसलेले आहेत आणि आमच्यावरती म्हणजे मेलेल्या माड्यावरची लोणी खाणारे हे आमचे पुढारी आहेत, हे आता समाजामध्ये कळायला लागलं.
तुमचं तुम्हाला असं म्हणायचं आहे की की तुमच्या समाजातले लोक टक्केवारी घेऊन गप्प बसतात?
नाही, असं मी म्हणणार नाही, लोक म्हणतात आहे, कारण ज्या लोकांनी हे स्टेटमेंट दिली त्यांनी साधा निषेध बाळगला नाही भास्कर जाधवांचा की अशा पद्धतीचं भास्कर जाधव बोललेत म्हणून, आणि ते जे बोलतात आहे ती भाषाच भास्कर जाधवांची असा आमचा आरोप आहे.
अण्णा, माझं म्हणणं असं आहे,
इथल्या स्थानिक आमदारानं जर अपमानजनक शब्दाचा वापर केला असेल तर त्याचे साक्षीदार आणि फिर्यादी आमच्याकडे उपलब्ध आहेत.
बरोबर,
त्या साक्षीदार आणि फिर्यादीच्या आधारावर गुन्हा नोंदवून घ्या. गुन्हा खरा आहे की खोटा आहे हे कोर्टामध्ये ठरेल.
ठरेल, बरोबर आहे,
आमच्याकडे सगळे त्याचे पुरावे उपलब्ध आहेत. त्यामुळे ॲट्रॉसिटीच्या प्रकरणामध्ये काय होतं महाराष्ट्रभरात ते मला चांगलं माहिती आहे. मी वंचित बहुजन आघाडीचा महाराष्ट्राचा उपाध्यक्ष आहे, मी वकील आहे आणि ॲट्रॉसिटी कायद्याचा मी बारकाईचा जाणकार आहे. त्यामुळे ॲट्रॉसिटी नोंदवायची हिंमत, अरे ज्या गावामध्ये घरच पाच दहा असतात ती माणसं काय हिंमत करणार, कोण हिंमत करणार?
साहेब साहेब तुमचं म्हणणं बरोबर आहे आणि ते तुमचं म्हणणं बरोबर.
त्यामुळे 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 पोलिसांना ॲट्रॉसिटी ऍक्टच्या अंतर्गत सेक्शन चारच्या अंतर्गत सेक्शन अठरा एच्या अंतर्गत ॲट्रॉसिटीचा स्पेशल सेक्शन आहे. ॲट्रॉसिटी ऍक्टमध्ये नो इन्क्वायरी नो अप्रुव्हल हा सिद्धांत आहे ॲट्रॉसिटीच्या सेक्शन अठरा एचा. याच्यासाठी कोणत्याही इन्क्वायरीची आणि कोणत्याही अप्रुव्हलची डीवायएसपी साहेबांना आवश्यकता नसते. ॲट्रॉसिटीच्या संदर्भातले गंभीर गुन्हे हे तत्काळ नोंदवून घेतले पाहिजे. हा ॲट्रॉसिटीच्या सेक्शनचा सगळ्यात बेसिक त्याचा एजेंडा आहे. आणि सेक्शन फोरच्या अंतर्गत जर पोलीस प्रशासन ॲट्रॉसिटीचा गुन्हा नोंदवून घेत नसेल, त्याच्यामध्ये टाळाटाळ करत असेल तर पोलीस प्रशासनाला सुद्धा पोलीस अधिकाऱ्यांना सहा सहा महिन्याची पनिशमेंट या कायद्याअंतर्गत आहे. म्हणून आम्ही पोलीस प्रशासनाला एवढीच विनंती केलेली आहे की ॲट्रॉसिटी घडली की नाही घडली याचा न्याय निवाडा करण्याचं काम हे कोर्टाचं आहे, पोलिसांचं नाही आहे. आपण गुन्हा नोंदवून घ्या. जर आमचा गुन्हा नोंदवून घेतल्यानंतर आमच्याकडे त्याचे पुरावे नसतील तर कोर्ट आमचा फटकार मारेल आणि आम्हाला जी शिक्षा द्यायची ती देईल.
बरोबर.
त्यामुळे पोलीस प्रशासनाने न्यायाधीशाच्या भूमिकेमध्ये पोलिसांनी येऊ नये, पोलिसांनी गुन्हा नोंद करून घ्यावा. हे वंचित
तुम्ही गुन्हा
अण्णा अण्णा एक प्रश्न आहे, एक एक
बहुजन आघाडीच्या वतीनं
तुम्ही फक्त नाही नाही
प्रश्न आहे समाज माध्यम प्रतिनिधींशी.
ऑलरेडी उशीर झालेला आहे, तर सेक्शन चार नुसार तुम्ही कोर्टात दाद मागणार आहात का?
एक मिनिट,
तक्रारीला उशीर होतो. ॲट्रॉसिटी हा कायदा
एक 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 आहे, महत्वाचा आहे,
नाही नाही थांब
दबलेल्या
महत्वाचा आहे,
नाही, तू शेवटचा
पीडित
महत्वाचा
विषय विचार, माहीत आहे, शेवटचा विचार, महत्वाचा विचार.
गरीब आणि अल्पसंख्य लोकांच्या संरक्षणाचा कायदा आहे. त्यामुळं गरीब माणसं, खेड्यापाड्यातली माणसं भीतीपोटी, सुविधांपोटी प्रस्थापितांच्या विरोधात तोंड उघडायची हिंमत करत नाहीत. जेव्हा त्याला संरक्षण दिलं जातं, हिंमत दिली जाते, तेव्हा तो पुढे येऊन आपली भूमिका मांडतो.
आपल्याला कायद्याचं
त्यामुळे ॲट्रॉसिटीच्या सगळ्या प्रकरणांमध्ये असे कमी
नाही नाही तुम्ही तुम्हाला
आपल्याला
जास्त प्रमाणात उशीर होतो.
तुम्हाला पोलिसांनी किती दिवसाची मुदत दिलेली आहे किंवा मग एक
आपल्याला कायद्याचं नॉलेज आहे.
पोलिसांना आम्ही पोलिसांना आम्ही आमच्या वतीने अल्टिमेटम दिलेला आहे.
मिनिट तुम्हाला नाही नाही दिलेलं आहे, हां,
पोलिसांनी आम्हाला कोणताही अल्टिमेटम, आम्ही त्यांना आठ दिवसाचा वेळ दिलेला आहे.
किती दिवसाचा अल्टिमेटम दिलेला आहे?
त्याच्यानंतर तुमची काय भूमिका असेल?
त्याच्यानंतर तुमची भूमिका काय असेल?
आमची भूमिका आठ दिवसानंतर क्लिअर करू.
ओके.
अण्णा एक प्रश्न आहे की काल समाज माध्यम प्रतिनिधींशी बोलताना भास्कर जाधव असं म्हणले की तुम्ही मुंडन आंदोलन ज्यावेळी केलं त्यावेळी ज्या समाजाचं भास्कर जाधव प्रतिनिधित्व करतात त्या समाजावरती तुम्ही काही अ, बेताल वक्तव्य केले असा त्यांचा काल आरोप आहे.
तुमच्याकडे क्लिप आहेत, त्यांना दाखवा. ते विधान पट्टू समजतात, ते एवढे हे समजतात ना आमदार आणि एवढ्या वर्ष त्यांना कळलं पाहिजे काय बोललं पाहिजे ते.
ठीक आहे, त्यांना तसं त्यांना तसं वाटत असेल, त्यांनी त्यांच्या पद्धतीनं कायद्यानुसार.